आणि त्यांच्यावर FIR करा की यांनी गद्दार म्हटलंय, मग मानू की तुम्हाला खरंच तुम्ही खूप दमदार आहात. आता जे तोडफोड केले या शिंदे गटाचे समर्थकांनी, यांच्याकडून सुद्धा भरपाई आणि यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. मग असं जर होत असेल तर खरोखरच शिंदे साहेब तुम्ही इमानदार आहात आणि तुम्ही सत्य. नमस्कार मित्रांनो, आता आपण सोशल मीडियावर बघतोय की Kunal kamraचं ते एक कविता म्हटले, काय कविता होतं ते तुम्हाला मी दाखवतोय. आणि त्यांच्या स्टुडिओची तोडफोड करण्यात आली, शिंदे गटाच्या समर्थकाकडून तोडफोड करण्यात आली. आता बघा Kunal kamraने काय सांगितलंय.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए. तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी.
तर असं म्हटलंय म्हणजे एकतर आणि यांनी गद्दार म्हटलंय. आता मला सांगा, गद्दार म्हणणारा हा एकच आहेत का आतापर्यंत? लाखो लोकांनी गद्दार म्हटलंय, महाराष्ट्रातील लाखो लोकांनी, महाराष्ट्रातीलच काय तर देशातील लाखो लोकांनी गद्दार म्हटलंय. ठीक आहे, तुम्ही लाखो लोकांवर नाही करणार, खुद संजय राऊतनी म्हटले, उद्धव ठाकरे साहेबांनी म्हटले आणि अनेक जे उद्धव ठाकरे सेनेचे जे खासदार आहेत, जे मंत्री आहेत, जे नेते आहेत, त्यांनी सगळ्यांनीच म्हटले. मग त्यांच्यावर काय का कारवाई केली नाहीत? त्यांच्या ऑफिसची का तोडफोड केली नाहीत? यावरच का केलंय? म्हणजे हा कमजोर आहे म्हणून आणि तो दमदार आहे म्हणून उद्धव ठाकरेवर काही केलं नाही. आताच उद्धव ठाकरेंनी पुन्हा वक्तव्य केलंय की तुम्ही गद्दार आहेत म्हणून. अरे त्यांच्यावर करा ना मग, तुम्हाला तुमच्यामध्ये इतकं दम आहेत, मग त्यांच्याजवळ जा, त्यांच्या ऑफिसची तोडफोड करा आणि त्यांच्यावर FIR करा की यांनी गद्दार म्हटलंय, मग मानू की तुम्हाला खरंच तुम्ही खूप दमदार आहात म्हणून. बेचारे यांचं हे कमजोर आहे म्हणून यांचं केलंय, अच्छा ठीक आहे, यांनी केलंय. आता तोडफोड केलंय, ठीक आहे, उपमुख्यमंत्री साहेबांनी नाही सांगितलंय, पण आता नागपूरमध्ये जे दंगा झालाय, तिथे जे दंगा झाले, तिथे जे नुकसान झालंय, त्या दंगेखोराजवळून त्यांची पूर्ण भरपाई केल्या जाते, बराबर आहे, दंगेखोराजवळून भरपाई करायलाच पाहिजे. मग इथे संपूर्ण स्टुडिओची रुपयांची तोडफोड केली. आता जे तोडफोड केले या शिंदे गटाचे समर्थकांनी, यांच्याकडून सुद्धा भरपाई आणि यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
मग असं जर होत असेल तर खरोखरच शिंदे साहेब तुम्ही इमानदार आहात आणि तुम्ही सत्य आहात. आता पुढच्या व्हिडिओत बघू आपण की खरं काय काय समोर कारवाई होते, काय काय बोलते शिंदे साहेब, तो सत्य आहे का? असं करायला नाही नको पाहिजे होतं, त्यांनी कायदेशीर कारवाई करायला पाहिजे होती, तिथे तोडफोड करायला पाहिजे नव्हती. त्या डायरेक्ट म्हटलं पाहिजे शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी की तिथे तुम्ही का तोडफोड केली, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, तुम्ही असे दंगे करू नका, तुमच्यावर आता कठोरात कठोर कारवाई होईल, असंच म्हणायला पाहिजे आता शिंदे साहेबांनी, तर म्हणू की तुम्ही सत्य आहात. आता ह्या दोन बाबतीत आपण आता गद्दार उद्धव ठाकरेंनी सुद्धा म्हटल्या, पण त्यांच्यावर काही नाही केलं, यावर केले. आणि तोडफोड नागपूरमध्ये सुद्धा झाले, आता इथे सुद्धा झाली, मग इथे कारवाई होते का? ह्या दोन बाबतीत आपण बघणार आहोत. आणि तुम्हाला काय वाटतंय, Kunal kamra खरोखर बोलले की ते चुकतंय, काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.